जय शिवराय मंडळी, मी आज घेऊन इले dodamarg तालुक्याच्या भेडशी बाजारात. भेडशी बाजार म्हणजे ना शनिवार बाजार असता. शनिवार बाजारात ना एकदम गर्दीच गर्दी असता. आज शनिवार नसल्या कारणान आज गर्दी जरा कमी असा. आणि मी आता तुमका घेऊन जातोय तर भेडशीची navdurga दाखव. मी आता आता वावळ्याकडे पोचलेलो आसा. हिना परमे, तिलारी आणि dodamarg असे रस्ते झालेले असत. ह्या बाजारात ना तुमका कपड्यापासून ना सगळं ए टू झेड सगळं सामान गावता, त्याचा काय टेन्शनच ना. आणि हडे तुमका ए टी एम तशेंच बँके बी सगळे अवेलेबल असत. आणि ह्यो शन आज शुक्रवार असल्या कारणान ना आज जरा गर्दी कमी आहा. हयचो बाजार आसता फक्त तो फक्त शनिवारचो. शनिवार बाजार म्हटल्यार एकदम मोठो बाजार. आता मी तुमका ना मी गाडयेवरसून जातोय तसंच तुमका ना म्हटलं बाजारात सगळं दाखवया आणि बाजाराविषयी जराशी माहिती दिवया. आणि असेच व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर असत ते तुम्ही बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब बी करा माझ्या यूट्यूब चॅनलाक. तसेच एस बी आय बँक वगैरे सगळं गावतलं तुमका. हां, आणि तसेच जाता जाता म्हटलं तुमका थोडी आणि थोडी माहिती दिवया, म्हणजे ती नवदुर्गेची भेडशीची navdurga ती अशी दामोदर ह्याच्यात मदींच आसा, ते काय टेन्शनच ना, वाट्यारच गावता तुमकां, तेका लागून काय विशयच ना. तशीच इंग्लीश शाळा हय आसा, इंग्लीश शाळा कॉलेज गावतला तुमकां, इंग्लीश शाळा आसा, सगळं आहा. पोरांक शाळेत जावचा आसला काय आसला तर टेन्शनच नाही. तसंच मी आता फुडें जातोय आणि तुमकां सांगतय तर navdurga दोन हजार पंचवीसची ह्या वर्षा navdurga. आणि आता मी जाते तुमकां तिकडे तिका भेटोवच्यासाठी. तुम्ही दर्शन घ्या, सगळं करा. आणि जर तुम्ही जवळचे असा, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचलेलो असा तर तुम्ही या नक्की भेट देऊन चला, कारण इकडे काहीतरी स्पेशल असा. भेडशीची कुलस्वामिनी navdurga. आणि आम्ही येतो आता मंडपाच्या साईड गाडी उभी करून आतमध्ये प्रवेश केला. ठेवलेला असा एक स्कूटी आणि इतर सामान. ते कसा म्हटलं आता तिकीट होता ना, तिकीट असा त्याचा तेका लागता तिकीट काढलंय की ना तुमका त्यातला काहीतरी वस्तू लागतली असा. तसा आम्ही त्यात बघला आणि सरळ नीट इले देवीकडे. म्हटलं लांबसूनच तुमका पूर्ण व्हिडिओ म्हटलं एकदम डिटेलमध्ये दाखवूया असं माझ्या मनासून भरून येयला, म्हणून तुमका मी आता इतक्या लांबसून इलेला असं ह्या देवीकडे, भेडशीच्या देवीकडे दाखव. बघा ह्या असा ना बघ काय मूर्ती असा ना ही, पाठीमागे काय डेकोरेशन प्लस तिचा आणि सगळ्या लाइटिंग लाइटिंग आणि बघा मूर्तीचं कलरिंग आणि सगळं व्यवस्थित असा, तेका लागून ना मस्तच दिसता ती एकदम लांबसून रस्त्यावरनच ना एकदम भारी दिसता. आणि दोन्ही का दोन सिंह असत बघा. हां, आजूबाजूचा बी तुमका दाखयता. इकडे कसा घटस्थापन करतात ना, तेका लागून इकडे फुला फुलां घातलेली असत आणि तसंच त्याच्या पाटकडे घट पुजलेला हा आणि तेका माळ बी सोडलेली असत. आणि ह्या वाटे तुमका आणि एक कडे काहीतरी दाखयतय, ता म्हटलं काय माहिती मा देवीच्या त्या वाटे ना स्वामी समर्थ असं तुमचे आमचे सगळ्यांचे स्वामी समर्थ. आणि इकडे तुमका दाखवते झूम करून जरासा, म्हणजे कसा बघा झाड केलेला हा आणि तिकडे झाडाकडे डेकोरेशन म्हणजे स्वामी समर्थांचा केलेला असा. आणि कसा वाटला तुमका? आणि बघा तरी मी राजेश आणि ह्या बघा पाटकडे देवी बघल्यात मग. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कसा वाटला? देवीचं दर्शन घेतो. आता आम्ही जाऊची तयारी करतो. तसेच तुमका आता हॉलाचा बाकीचा डे ह्या दाखवतं, बॅकग्राऊंड दाखवतं. बघा इकडे आता दिवसाची गर्दी ना, कारण काय माहिती आहे, आता दिवसाचे लोक कमी असतात, रात्रीचे हे कार्यक्रम खूप झालेले असतात. आणि असं लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.